मित्रांनो सप्रेम नमस्कार, मी आहे विनोदकुमार माने, vinodkumar mane mane guruji या माझ्या एज्युकेशनल मोटिवेशनल टेक्निकल चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत राज्य सरकारनं जे अद्यावत मराठी भाषा धोरण जाहीर केलेलं आहे ते धोरण काय आहे, कसं आहे, कशा पद्धतीचे नियम आहेत, तर याची माहिती जी आहे तर ती आज आपण या ठिकाणी बघणार आहोत, त्याची चर्चा आपण या ठिकाणी करणार आहोत. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आपण बघूया की अद्यावत मराठी भाषा धोरण जाहीर जे राज्य सरकारनं केलेलं आहे ते कशा पद्धतीचे धोरण आहे याची चर्चा आपण करणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी अद्यावत मराठी भाषा धोरण या ठिकाणी सरकारनं जाहीर केलेलं आहे. त्या अनुषंगानं मराठी आधुनिक तंत्रज्ञान तसेच मराठीतील सर्व बोलीभाषांचे जतन आणि संवर्धनाचा समावेश असलेले अद्यावत मराठी भाषा धोरण मंत्रिमंडळाच्या झालेल्या बैठकीमध्ये जाहीर करण्यात आलेलं आहे. आता या बैठकीच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब हे होते आणि सध्याचे माहिती तंत्रज्ञान त्याचप्रमाणे चॅट जीपीटी, आता आपल्याला माहित आहे की चॅट जीपीटीच्या माध्यमातून आपल्याला हवं ते नॉलेज जे आहे तर ते नॉलेज आपण म्हणजे प्राप्त करू शकतो. अशा पद्धतीचं नवीन तंत्रज्ञान जे आहे तर ते तंत्रज्ञान या ठिकाणी लक्षात घेत चॅट जीपीटी सारखी प्रणाली लक्षात घेऊन नवं तंत्रज्ञानाचा धोरण त्याचा उपयोग कशा पद्धतीने आपल्याला करता येईल हे देखील या ठिकाणी ठरवण्यात आलेलं आहे. तसेच विविध बोलीभाषांचं प्रमाण मराठी भाषेत अनुवाद करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने सुलभ उपयोजके विकसित करण्यात येतील अशा पद्धतीचे धोरण जे आहे तर ते धोरण या ठिकाणी ठरवण्यात आलेलं आहे. तर यामध्ये मराठी भाषेचे जतन, मराठी भाषेचे संवर्धन, मराठी भाषेचा प्रचार प्रसार आणि विकास होण्याच्या अनुषंगाने केवळ शिक्षणाच्याच नव्हे तर सर्व लोकव्यवहाराचे जास्तीत जास्त मराठीकरण होणं अत्यंत आवश्यक आहे. यासाठी मराठी भाषेतून आपल्याला संवाद, संपर्क आणि सर्व स्तरावरील व्यवहारासाठी मराठी भाषेचा वापर करणं अत्यंत आवश्यक आहे असं या धोरणामध्ये ठरवण्यात आलेलं आहे. आता ही बाब लक्षात घेऊन मराठी भाषाविषयक धोरणामध्ये व्यवहार क्षेत्रनिहाय शिफारसी समावेश करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, येणाऱ्या आगामी 25 वर्षामध्ये मराठी भाषा ज्ञान आणि रोजगाराची भाषा म्हणून तिला प्रस्थापित करणे, तसंच विज्ञान तंत्रज्ञान, वैद्यक, आणि अशा विविध ज्ञान शाखामधील उच्च शिक्षण मराठी माध्यमामधून उपलब्ध करून देणे आणि मराठी भाषेला नवतंत्रज्ञानाने सुसज्ज करणे, एवढंच नाही तर सर्वसामान्यांना समजेल अशी प्रशासकीय व्यवहाराची मराठी भाषा विकसित करणे, बोली भाषांचे जतन तसेच संवर्धन, मराठी भाषेला राष्ट्रीय तथा वैश्विक स्तरावर महत्वाची भाषा म्हणून प्रस्थापित करणे इत्यादी उद्दिष्ट देखील साध्य करण्यात येतील. अशा पद्धतीचं धोरण मराठी भाषा विषयक अद्ययावत मराठी भाषा विषयक जे धोरण जाहीर करण्यात आले तर त्यामध्ये अशा पद्धतीच्या सूचना ज्या आहेत तर त्या देण्यात आलेल्या आहेत. तर एवढंच नाही तर मराठी भाषा धोरणामध्ये शालेय शिक्षण, उच्च तंत्र शिक्षण, संगणकीय शिक्षण, विधी आणि न्याय व्यवहार, वित्त आणि उद्योग जगत, प्रसार माध्यमे आदी व्यवहार क्षेत्र निहाय सविस्तर शिफारशी करण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, मराठी भाषिकांसाठी आणि ज्या महाराष्ट्रामध्ये आपण राहतोय त्या सर्व महाराष्ट्रातील सर्व नागरिकांसाठी ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. कारण विज्ञान तंत्रज्ञानातील जी माहिती आहे, वैद्यकीय शिक्षण क्षेत्रातील माहिती आहे, विधी शाखेतील माहिती जी आहे ती सर्व मराठी भाषेतून देण्याचा विचार या ठिकाणी राज्य सरकारनं केलेला आहे. आता मित्रांनो, राज्य सरकारची ही जी मोठी घोषणा आहे तर ही मोठी घोषणा आता शासकीय कार्यालयामध्ये लागू होणार मराठी भाषा विषयक धोरण. आता हा जो मराठी भाषा विषयक धोरण आहे तर हा मराठी भाषा विषयक धोरण आता सरकारी शासकीय कार्यालयामध्ये देखील लागू होणार आहे. हे देखील आपल्याला लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. आता मित्रांनो, झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मराठी भाषा धोरणाला मान्यता देण्यात आली आणि त्यानुसार आता सर्व शासकीय कार्यालयांमध्ये मराठी भाषेचा वापर, संभाषण आणि दर्शनी भागात मराठी भाषेत फलक लावणं अत्यंत बंधनकारक करण्यात आलेलं आहे. म्हणजे जे फलक आहे, जे बोर्ड आहे ते देखील मराठी भाषेमध्ये लावणं अत्यंत बंधनकारक केलेलं आहे. तसेच मराठीत संभाषण न करणारे अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या विरोधात शिस्तभंगाच्या कारवाईची तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणजे जो कोणी अधिकारी असेल तर त्या अधिकाऱ्याला मराठी भाषा बोलणं अत्यंत आवश्यक आहे, अत्यंत निगडीची आहे, अत्यंत गरजेची आहे. म्हणजे त्या व्यक्तीला देखील मराठी भाषा बोलता आली पाहिजे. म्हणजे सर्वसामान्य माणसासोबत आपण जेव्हा व्यवहार करतो तर आपल्या रोजच्या दैनंदिन व्यवहारातली जी भाषा आहे, जी मराठी भाषा आहे, ती समोरच्या व्यक्तीलाही चांगल्या पद्धतीनं समजेल अशा पद्धतीनं त्या अधिकाऱ्याला बोलणं अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, एकदा बघा की मराठी भाषा विषयक धोरण काय आहे, कशा पद्धतीनं ते आहे ते एकदा बघू. तर मराठीचा जास्तीत जास्त वापर व्हावा या उद्देशाने केंद्र सरकारच्या त्रिभाषा सूत्रानुसार महाराष्ट्रातील केंद्र सरकारची सर्व कार्यालये, बँकांमध्ये सूचना फलक, अर्ज, नमुने मराठीत ठेवणे बंधनकारक असेल. म्हणजे सगळे जे ऑफिसेस आहेत, जे कार्यालय आहेत, तर त्या सगळ्या कार्यालयांमध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये असणारी केंद्र सरकारचीही कार्यालय, तर त्या सगळ्या कार्यालयांमध्ये मराठी भाषेमध्ये सूचना फलक असतील किंवा अर्जाचे नमुने असतील तर ते सर्व मराठी भाषेमध्ये ठेवणे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, याचबरोबर म्हाडा, सिडको, महाराष्ट्र औद्योगिक विकास मंडळ, प्रदूषण नियंत्रण मंडळ, वीज कंपन्या यांना सर्व व्यवहार मराठीतूनच करावे लागतील. आणि ही आपल्यासाठी, मराठी भाषिकांसाठी, महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या सर्व नागरिकांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, शासकीय कार्यालयांमध्ये परदेशी नागरिक किंवा बाहेरच्या राज्यातील नागरिक वगळता अन्य अधिकारी तसेच सरकारी अधिकारी व कर्मचाऱ्यांना मराठीतूनच संभाषण करणं अनिवार्य असेल. मित्रांनो, पुढे दिलेलं आहे की मराठी भाषेतून संभाषण न करणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या विरोधात कार्यालय प्रमुखाकडे तक्रार करता येईल. झालेली कारवाई समाधानकारक न वाटल्यास तक्रारदाराला विधिमंडळाच्या भाषा समितीकडे दाद मागता येईल. अशा पद्धतीच्या या धोरणामध्ये अशा पद्धतीचे धोरण यामध्ये ठरवण्यात आलेलं आहे. मित्रांनो, तशाच पद्धतीनं सर्व शासकीय कार्यालयांमध्ये पत्रव्यवहार मराठीतून करणं बंधनकारक असेल. याशिवाय खाजगी कारखान्यामध्ये भरतीच्या वेळी इंग्रजी बरोबर मराठीतूनही मुलाखत घेतली जावी अशी शिफारस तज्ज्ञ समितीने केलेली आहे. तर मित्रांनो, हा आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण होता, सर्व मराठी भाषिकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकारची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्यात आलेली आहे. मित्रांनो, जर माझा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.